हे शेपूची भाजी बनवली आहे.
हे एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज माझी ना एकदम सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी चालली आहे. तर कशासाठी तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. तर ना मला आता मी इथे शेपू शेपूची भाजी घेतली आहे. शेपूची भाजी, चपाती आणि राईस बनवायचा आहे. जो मी कृषिकाला डेली खायला बनवत असते ना तशा पद्धतीचा राईस बनवणार आहे. तर शेपूची भाजी ना माझ्या बहिणीची खूप फेवरेट आहे, त्यामुळे मी शेपूची भाजी बनवत आहे. तर कशासाठी ना, तर तिला मला द्यायचा आहे टिफिन. तर टिफिन का द्यायचा आहे तर ते पण तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर त्यासाठी इथे मी ना शेपूची भाजी मी निवडत नसते, डायरेक्ट चिरून घेते. म्हणजे आधी ना फक्त भाजी चेक करायची, आतमध्ये कुठले गवत वगैरे असं बांधलेलं असतं ना, तर ते चेक करून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं, अशा पद्धत शेपूची भाजी एकदम बारीक बारीक असते, त्यामुळं मग ते मेथीच्या भाजीसारखी व्यवस्थित निवडता येत नाही, खूप वेळ जातो. आणि गडबड असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही करा, बघा तुमची पटकन भाजीसुद्धा होते आणि वेळसुद्धा वाचतो. तर इथे ना मी गरम पाणी प्यायला हवं होतं तर तेच ठेवत होते. रोज सकाळी आता आम्ही घरात सगळ्यांनी सवय लावली आहे गरम पाणी प्यायची. तर मग ना आता इथे गरम पाणी ठेवलं आणि त्यानंतर मग ना भाजी काय करायची आपल्याला पूर्ण चिरून घ्यायची सर्व, म्हणजे पूर्ण देठ येईपर्यंत सर्व भाजी चिरून घ्यायची बारीक करून, आणि अशी जाळीच्या ह्याच्यामध्ये काढायची, म्हणजे व्यवस्थित धुवून निघते ती. आणि ही जी भाजी आणली होती ना ती एकदम फ्रेश होती आणि छान होती, नवीनच, म्हणजे कालच आणली होती यांनी. दोन पेंड्या आणल्या होत्या, त्याच्यातली एक आता मी करणार आहे डब्याला देण्यासाठी. तर याच्यामध्ये ना अजिबात माती वगैरे काही नव्हती, म्हणजे पूर्ण स्वच्छ होती ती भाजी, त्यामुळे जास्त साफ करावी लागली नाही आणि जास्त माती माती होते ना भाज्यांची, तसं काही झालं नाही, क्लीनच होती ती. तर अशा पद्धतीने बघा याची मुळं मी सर्व बाजूला काढून घेतली आणि जास्त दा जाड जाड देठं असतील ना ती बाजूला काढायची आणि बाकीची सर्व भाजी अशा पद्धतीनं चिरून घ्यायची आणि नंतर मग आपण त्याला वॉश करणार आहोत.
तर इथे भाजी बघा चिरून वॉश करून तयार आहे. इथे मी पाणी निथळायला ठेवलेली आहे. आणि हातासरशी आपली कुठली पडलेली भांडी असतील किंवा काही गोष्टी असतील ना तर क्लीन करून घ्यायच्या, म्हणजे ना जास्त ताण पडत नाही आणि किचनही एकदम स्वच्छ दिसतं आणि स्वयंपाक करताना सुद्धा बरं वाटतं नाही का. तर इथे ना मी कणिकसुद्धा आधीच मळून ठेवलेली होती, कारण ऐन टायमिंगला पुन्हा मग गडबड गडबड नको. कणिक मळलेली असली कसं चपात्या पटकन करायला काही फार वेळ लागत नाही. तर इथे तांदूळ बघा, मी इंद्रायणी तांदूळचा राईस बनवणार आहे. तर मी कृषिकासाठी बनवते ना, तर तो तिला खूप आवडला होता. ती म्हटली तूप टाकून मला सुद्धा डब्यामध्ये तसाच राईस दे. तर डब्यामध्ये म्हणजे कशासाठी ते तुम्हाला मी सांगतेच सगळं आपलं जेवण बनवून झाल्यानंतर. तर इथे ना मी त्यासाठी तांदूळ घेतला होता, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मूग डाळ आणि तांदूळ आणि हे दोन्ही मी चांगलं वॉश करून घेतलं दोन तीन पाण्याने. त्यानंतर फक्त आपल्याला त्याच्यामध्ये हळद मीठ टाकायचे, बाकी काहीच नाही टाकायचं. आणि छान भात आपल्याला दोन चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. <clears throat> म्हणजे तुमच्या तांदळाला किती वेळ लागतो शिजायला त्या हिशोबाने तुम्ही त्याला ठेवू शकता. आणि तूप वगैरे शिजवताना नाहीच टाकत मी, जरा गरम गरम नंतर तूप टाकायचं. आता ती कसं हा भात डब्यामध्ये नेणार आहे, पण तुम्ही जर घरात असा बनवून खात असाल ना थंडीमध्ये असा गरम गरम तूप टाकून भात खरंच खूप छान लागतो. तर नक्की तुम्ही करून बघा. सिंपल खिचडी राईसच आहे, पण इतकी त्याला एकदम छान टेस्ट येते काय सांगू तुम्हाला. तर चला इथे आता भात मी शिजायला ठेवत आहे. तर भात ठेवला आणि एका बाजूला शेपूची भाजीसुद्धा झाली होती. त्यानंतर राहिल्या होत्या त्या फक्त चपात्या. तर मग मी चपात्या करायला घेतल्या आणि त्याचबरोबर चहासुद्धा ठेवला आहे आणि एका गॅसवरती नाश्तासुद्धा बनवून घेतला आहे. म्हणजे मल्टीटास्किंग आज मी केलेलं आहे संपूर्ण, कारण जाताना तिला ब्रेकफास्टसुद्धा दिला पाहिजे आणि आम्हाला सगळ्यांनासुद्धा ब्रेकफास्ट होताच, आम्ही चार पाच जण आहोत ना. तर मग बघा इथे मेथीची सॉरी मेथीची नाही शेपूची भाजी बनवून ठेवलेली आहे आणि इथे आपला राईससुद्धा तयार आहे आणि एक बाजूला मी चपात्यासुद्धा भाजत आहे. हे बघा अशा पद्धतीचा राईस होतो आणि इंद्रायणी तांदळाचा असल्यामुळे त्याला टेस्ट काय छान येते काय तुम्हाला सांगू. आणि इकडे ना राईस दाखवण्याच्या नादात चपाती तव्याला चिकटून बसली आणि पहिल्याच चपातीचं जे मात्र झालेलं आहे ते तुम्हाला आता दिसेलच. असो तरीसुद्धा चपाती काही मी फेकून वगैरे देणार नाही आहे, ती खाणारच आहे, म्हणजे तिला डब्यात देणारच आहे. <laughs> तर वाया नाही घालवायचं. आणि सकाळी सकाळी आम्ही तर कोणी चपाती खाणार नव्हतो, मग ही चपाती ठेवली असती ना तर ती तशीच राहिली असती. एवढी काही फार पूर्ण करपली नाही आहे, थोडीशीच, आणि असं गडबडीमध्ये होतंच बघा. तर चला आता तिचा आपण डबा भरूयात. तर इथे शेपूची भाजी केली आहे मी, तिला तीन चपात्यांसोबत दिलेली आहे भाजी एवढी. आणि शेपूची भाजी ही तिची फेवरेट गोष्ट आहे, म्हणजे तिला खूप आवडते, खूप म्हणजे खूपच आवडते. तर त्यामुळं मग तिनं रात्री सांगितलं होतं की दाजींना सांग म्हणून शेपूची भाजी आणायला, म्हणून मग यांना सांगितलं होतं, तर त्यांनी दोन पेंट्या घेऊन आले होते. आणि हा राईस आहे आपला, तर याच्यावरून गरम गरम आहे तोवरच मी तूप वगैरे घालणार आहे आणि बंद करून देणार आहे तिला डब्बा. म्हणजे थोडा वेळ का होईना गरम राहील, पण तरी तिला खायला वेळच आहे, ती काही लगेच खाणार नाही, त्यामुळे ती जेव्हा खाईल तेव्हा गार होईल. पण तुम्ही जर ही रेसिपी नक्की बनवली ना राईसची तर गरम गरम नक्की सर्व करा, एकदम छान लागतो. तर अशा पद्धतीने हा तिचाच डबा आहे, तर त्याच्यामध्ये हे भरले सर्व. आणि आता राहिल्यात आपल्या चपात्या भरायच्या, तर चपात्या मी फॉईल पेपर असतो त्याच्यामध्ये भरून देणार आहे. तर त्या आपण नंतर तुम्हाला दाखवतेच मी कशा पद्धतीने, म्हणजे त्या छान राहतील, मऊ राहतील, पूर्ण कडक होणार नाही ती खाईल तोपर्यंत. आणि त्याचबरोबर नाही ब्रेकफास्टमध्ये मी जसं की तुम्हाला म्हटलं उपमा मी बनवून ठेवलेला आहे. तर आता मी डबा वगैरे तयारी करते तोपर्यंत सर्वांना ब्रेकफास्ट सर्व करूयात म्हटलं, म्हणजे सगळ्यांचा ब्रेकफास्ट होईल, चहा होईल. आणि मग तिला कॅबसुद्धा बुक करायची होती तिला जाण्यासाठी, तर ती कुठे जाते आणि काय म्हणजे तुम्हाला मी पुढे सांगते सर्व झाल्यानंतर. तर इथे मी ब्रेकफास्ट तिला दे देते प्लेटमध्ये आणि वरून असं शेव वगैरे छान सर्व करायचं. म्हणजे ना ती कसं तिकडे तुम्हाला म्हटलंच मी आपल्यासारखं जेवण टेस्ट नसतं, टेस्टी नसतं, तरी ती आली की मी तिच्यासाठी असं करत असते. त्याचबरोबर दोघी बहिणी येणार म्हणून ह्यांनी ना भेळ आणून ठेवलेली होती, ती आम्ही खूप दिवस झालं खाल्लीच नाही, कारण त्या येणार आहेत तर मग त्या आल्यानंतरच सर्व करूया म्हणून. पण इथे झालं असं ना, मी भेळीमध्ये कांदा आणि टोमॅटोसुद्धा घातला. भेळ लागत खूप उत्तम होती, म्हणजे आम्ही सगळेच जण खातो आणि भेळीमध्ये कांदा टोमॅटो मस्ट आहे, लागतोच, गरजेचाच असतो. आणि ही जी भेळ आहे ना ती रेडीमेड होती बघा, त्याच्यामध्ये हे सगळं मिळालं होतं, म्हणजे हिरवी मिरची आणि जी मिरची काय असतं आपलं ते इमली, इमलीची चटणी, तर ते सगळं मिळालेलं होतं. आणि माझ्याजवळ ना असे शेंगदाणे होते जे मी आणले होते इथूनच, तर ते सुद्धा मी सगळं याच्यामध्ये टाकलं आणि इतकी सुंदर भेळ तयार केली होती. पण झालं असं की त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो असल्यामुळे फक्त मी बनवली आहे आणि प्रेमानं म्हणजे ती जाणार आहे म्हणून तिच्यासाठी गडबडीत बनवली, नाहीतर आम्ही तर तिघंजणं इकडेच होतो, आम्ही संध्याकाळी बनवून खाणारच होतो. पण ती जाणार आहे म्हटलं तिची खाण्याची राहील, कारण इतर वेळी आम्ही नाही बाहेरच काही ना काहीतरी इकडे तिकडे जात होतो, त्यामुळे भेळ भेळ खाण्याची राहूनच गेली होती. म्हणून म्हटलं आता ती निघाली आहे तर मग ते पुन्हा मनात राहिलं असतं माझ्या की तिला द्यायचं राहिलं, म्हणून मग मी इथे भेळ बनवली. पण तिने एकच घास ट्राय केला, कारण कांदा आणि टोमॅटो, ती अशी मुलगी आहे ना की ती पोह्यातला सुद्धा कांदा कांदा टोमॅटो त्यात आवडीनं टाक म्हणते आणि खाताना ते बाजूला असं काढते आणि खाते. मग शेवटी भेळ तिला खूप आवडली, पण कांदा टोमॅटोमुळे तिनं खाल्ली नाही, मग ती आम्हीच खाल्ली.
पण अशी रेडीमेड भेळ तुम्ही आणून बघा, बाहेरच्या भेळीपेक्षा एकदम टेस्टसुद्धा सुंदर लागते आणि स्वस्त मस्त पडते. दोन चार वेळा तुम्ही आरामात ती करून खाऊ शकता. तर चला मग इथे भेळ आपली तयार आहे. वरून मस्तपैकी मी शे शेंगदाणे होते माझ्याकडे, ते भाजके शेंगदाणे असतात ना, खारे शेंगदाणे आपण त्यांना म्हणतो, ते होते, ते सुद्धा वरून टाकले. आणि ती पापडी असते बघा, मक्याची पापडी मिळते, त्याला काय म्हणतात ते मला आता आठवत नाही, ती सुद्धा टाकली आणि मस्त अशी भेळ मी टेस्टी तयार केली होती, जी सगळ्यांनाच खूप आवडली. आणि ब्रेकफास्टमध्ये सुद्धा छान सगळ्यांना उपमा केला होता, तो सुद्धा सगळ्यांनी छान आवडीने खाल्ला. आणि दीदीचं मी तुम्हाला सांगायचं राहिलं तर दीदी चाललेली आहे जम्मूला परत आणि त्यामुळे मग तिकडे ती ट्रेनमध्ये दोन तीन दिवसाचा तिचा प्रवास असतो आणि मग ट्रेनमधलं फूड पाणी काहीच ती खात नाही, त्यामुळे मग तिकडून येतानासुद्धा ती टिफिन घेऊन येत असते आणि इकडून जातानासुद्धा मी तिला काही ना काहीतरी टिफिन देतच असते आणि घरून जरी जात असेल तरी मम्मी तिला टिफिन देत असते. तर मग त्यासाठीच तिच्यासाठी मी दोन दिवस तरी आरामात तिच्या त्या जेवणावरती निघावेत अशा पद्धतीचं जेवण दिलं होतं, जे खराब होणार नाही ट्रेनमध्ये, चांगलं राहील आणि पुरेलसुद्धा तिला आणि दोन दिवस तिला उपाशी राहावं लागणार नाही. आणि भाज्या वगैरे हिरव्या असतात ना, त्याच्यामध्ये फार काही आपण टाकत नाही, त्यामुळे त्या काही खराब होत नाहीत, म्हणजे एक ते दीड दिवस तर आरामात आपण त्या खाऊ शकतो. आणि राईससुद्धा काही तो त्याच्यामध्ये फार काही नव्हतं, त्यामुळे तोसुद्धा अजिबातच खराब झाला नसणार, तर ते तिनं आवडीनं खाल्लंच असेल. तर चला मग त्यानंतर ही अशी आपली मस्त अशी भेळ तयार आहे. तर छान अशी मी आता यांना नेऊन देते, बघा यांची रिॲक्शन बघा तुम्ही. तर चला सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. त्यानंतर आता चपात्या पॅकिंग करते, कारण जाण्याची वेळ जवळ आलेली आहे तिची. तर तिला कॅब बुक करणं चालूच आहे, हे करत आहेत मोबाईलवरून आणि माझ्या मोबाईलवरून पण सुरू आहे. आमच्या साईडनं ना कॅब थोड्याशा लवकर बुक होत नाहीत, कारण इकडे जरा ट्रॅफिक असतं त्यामुळे. तर कॅब बुक करायला म्हणजे सकाळच्या टायमिंगला थोडंसं लेटच होतं, म्हणून मग कॅब बुक करायला लवकरच घेतलेला आहे. तर चला मग आता इथे चपात्या अशा पद्धतीनं पॅक केल्या ना तर ह्या जास्त सुकणार नाहीत आणि छान राहतील आणि खातानासुद्धा जास्त कडक कडक वाटणार नाहीत, मऊ राहतील. म्हणून मग टिफिनमध्ये न भरता अशा फॉईल पेपरमध्ये मी यांना भरलेल्या आहेत. तर चला मग आता कॅबसुद्धा आलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे खाली. हे बघा या आधीच पोचलेले आहे तिकडे. आणि इथे बघा दीदीच्या डोळ्यात जाताना थोडंसं पाणी आलं होतं, पण असं म्हणतात ना जाताना माणसाला रडून त्याला अलविदा करू नये, तर ते त्याला चांगलं म्हणजे तर म्हणतात चांगलं नसतं तसं, त्यामुळे आम्ही कोणी रडलो नाही. पण नंतर ती गेल्यानंतर खरंच खूप वाईट वाटलं, कारण दोन चार दिवस आम्ही एवढे एन्जॉय केले ना. आणि क्रिशू बघा इथे माऊच्या मागेच चालली होती, म्हणजे तो व्हिडिओ शूट नाही केला, पण ती ना म्हणजे तिला बाहेरच यायचं नव्हतं. आणि नंतर जसं तिला ती दीदी म्हटली आमची की पप्पा मम्मी नाही येणार, तसं मग ती लगेचच बाहेर निघून आली. तर अशा पद्धतीने मग छान आमचे चार पाच दिवस मस्त एन्जॉय केला होता आणि ती गेली आहे आता, त्यानंतर खूपच वाईट वाटलं. नंतर मग घरी आलो आणि छोटी माऊ आणि क्रिशूची अशी मस्ती चाललेली होती. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढं शेअर करायचं होतं. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, take care.